हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? काय चालायचंय पावसा पाण्याचं? आमच्याकडे तर लय पाऊस आहे भाऊ बहिणींनो, लय म्हणजे बेमाप पाऊस आहे. तरी पण गेली बाजार हे घेऊन आले, कारण की बाजार हे नव्हताच आपला होता थोडा, गहू हे नव्हतं पण गहू आणलं. पायात जुडवी केली हो, लय बारकी आहे ते तशी. म्हणजे पहिली जी जुडवी होती ना माझी, पहिली जुडवी माझी तुम्हाला सांगते 3500ची होती जुडवी माझी पहिली, पायात मोठी होती ठोकायची ठोकाळ. आणि आता ती म्हणजे ती मोडून हे घेतले ते दुसरे. तर आता हे किती 2 भाराचे काय आहे ते, तर त्याचं किती आलं तुम्हाला सांगते, म्हणजे जोडव्यावर जोडवे आले 1900 रुपये आले आणि 1950 रुपयाचे, म्हणजे उलट 50 रुपये मला जास्त घालावं लागलं ह्याला, ह्या जोडव्याला. आणि हाय ती तर अंगठीवाणीच, ह्या अंगठ्या माझ्या हातातल्या आहेत ना तशाच आहे ती बारकुशी. पण लय महाग झालंय भावा बहिणीनं सोनं चांदी, काय सांगायचं. असं ते मोकळं थोटा पाय बी ठेवून उगाच वाटत होतं थोटं पाय, जोडवं पायात नसल्यावर लय कसं तरी वाटतं. त्यामुळे मग आपलं आले जोडवे घेऊन. आणि बाजार पण आणलेला आहे, बाजार बी आणला चांगला महिना 2 महिन्याचा भावा बहिणीनं टेन्शनच नको डोक्याला परत हाय तवर पैसे आपलं आणला खाया पियाचं. आणि त्यात तुम्हाला सांगते पाऊस पाणी आहे, कामाचं बी खडं हे होत्यात आहे पावसामुळं, अजून बी चालूच आहे बाबा. पाऊस उघडला तर बाजार हे घेऊन आली होती. आता ही आहे तुकडा तांदूळ बासमती, बासमती तांदूळ आणला 1 किलो. नुसतं काळा कोण नुसता असा अंधार गुडूप पडलाय. काय दुकानावाल्यांना सुद्धा तुम्हाला सांगते मागचा मागचा विचारच नाही त्याला. आता हे 5-5 रुपयावाल्या पुढे द्यायचे तर 10-10 रुपयावाल्या दिल्या त्या सुहानाच्या एव्हरेस्ट. काय बाई हे सुहाना 10 वालाच. तेल पुढं आणलं 2. तेल लागतंय की कालवणाला, काय करायचं, कालवण आहे चपात्या आहे, चपात्याला ह्याला म्हणलं का नाही तर जास्त तेल लागतं, त्यामुळं 2 आणलं ते पुढं. त्यात विषय जास्त कमी का भरलाय बरं का भाऊ बहिणीने बाजार तुम्हाला सांगते. आता राजूला मी बोलावलं होतं सकाळच्या, कारण की त्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी त्याला नाईट हे आलेलं आहे, तर म्हणले तर बघावं थोडंसं काहीतरी आपलं देवाचं ह्याचं, त्यामुळं त्याला ये म्हणलं होतं. पण सकाळपासून पाऊस चालू आहे, त्यामुळं ते पण काय आलेलं नाही अजून. आता तर लय उशीर झाला. त्याला म्हणलं की बाबा पाऊस नसला तर ये म्हणलं, नाहीतर येऊ नको म्हणलं. ते काय दवाखान्यात काहीतरी गेलेले आहे ती.
हे आणलाय फरसाणा, लागतं आपलं तोंडी लावायला जेवण हे करताना. ते आणलाय कांदा पोह्याचा पुडा. आता मस्त कामाला हे जायचं म्हणल्यावर डायरेक्ट आपली चपातीनं कालवणच करत असते मी, पण कधी मध्ये हे का नाही असं खाऊ वाटत कांदा पोहे जरा, त्यामुळं कांदा पोहेच आणलं तर मी. आम्हाला खाऊ खाऊ वाटलं नाही तर कांदा पोहे तर बघू आता करायचं म्हणलं तर मी आता मी करून खाईन संध्याकाळच्याला. त्याला का खायचं म्हणल्यावर करून खायचं भावा बहिणींना. ही मीठ आणले 2 पुडं, टाटा मीठ. म्हणजे घरातलं आहे का नाही मीठ आणि हळद आणि धनं कधीच संपू नाही द्यावं माणसाने, असं म्हणते ते बरं का. म्हणजे आपलं तर नसतं शक्यतो, मी तर नसतेच, मी असं कुठंच कुणाकडंच मी काय आणायला जात नाही किंवा असं मागाय, आपल्याकडे बी कुणी येत नाही आणि आपल्याकडे बी कुणी जात नाही. कधी मध्ये कुणी आलं म्हणजे तुम्हाला सांगते टमाटर कांदा ही जर कोणी आपल्या आजूबाजूचे जर आल्या बायका तर मी देत असते, पण मी स्वतःहून कधीच कुठं काहीच आणायला जात नाही. तर हे मीठ 2 पुढं आणलेलं आहे. इथं पाऊस चालूच आहे. खोबरं आणले पावशेर. काय होतं एकदा तुम्हाला सांगते, लसूण खोबऱ्याचं कूट करून ठेवला का नाही म्हणजे सकाळच्या गडबडीच्या कामाला किंवा कालवण्याला असं लवकर फोडणी ही द्यायला लगेच सोपं पडतं. खोबरं लागतंच मला, खोबरं बी आणले. शाबू आणला 1 किलो. तसं आता मी तर तुम्हाला सांगते उपवास काय मी धरत नाही बरं का. गुरुवार करत होती मी, 11 गुरुवार केलं, परत असं कंटिन्यू बी करत होती. माझं लग्नाच्या अगोदरपासून सोमवार पण होतं, सोमवार करत होती. पण आता मी काय केलं मध्यंतरी तुम्हाला सांगते, जी दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू केलं होतं माझं, बाळासाठी दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू केलं होतं, त्या टायमाला मला गोळ्या खाव्या लागायच्या. आणि ते गोळ्या आहे का ना म्हणजे अशा ते गोळ्या खाल्ल्या की लय भूक लागायची, त्यामुळं माझं उपास हे सुटलेला आहे, तो उपास हे धरत नाही मी आता. तरी पण म्हणलं आपलं जरी एखाद्या वेळेस खाऊच वाटलं आपल्याला तर त्यासाठी मी आणलेलं आहे. आता राजू पिंकी मायरू हे पण यायचे तर म्हणलं त्याला जास्त कमी पण भरलेला आहे बाजार, कारण की बारकं लेकरं हे यायचं म्हणल्यानंतर ना भावा बहिणीनं खायला लागतंच घरात, बरोबर आहे का नाही. हे आणलेले आहे मी चवळी, वल्ला वाटा काय ते वाळला वाटाणा. शक्यतो मला वाळल्या वाटाण्याची काही गरज नाही पडत, पण आणलाय मी. त्याला असावं म्हणलं कालवणाला कधी मध्ये आपलं कमी जास्त पडतं आणि चवळी मी, कारण की मी ती वल्ला वाटाणा एकात भेटतो का ना बाबा पावशेर अर्धा किलो असंच मी आणते. सहसा तर जास्त मला कशाला लागतो भाताला. भात जर करायचं म्हणलं तर मला वल्ला वाटाणा लागतो किंवा बटाट्याची आणि वाटाण्याची मिक्स भाजी करायची म्हणली तर लागतो. हे आणलेलं आहे बेसन पीठ. कधी मध्ये आपलं बेसन करून खाऊ वाटलं तर बेसन करायचं किंवा तुम्हाला सांगते बेसनचे म्हणजे असं भजी भजी काढून त्याची आमटी करून, आमटी पण लय भारी होते भजीची. तर त्यासाठी मी बेसन आणलेलं आहे. शेंगदाणे 1 किलो आणलेले आहेत. शेंगदाणे लागतात मला प्रत्येक भाजीला शेंगदाणे लागतात. हे मुगडाळ, मुगडाळ पण मला कुठल्या बी कालवणामध्ये शेवग्याच्या शेंगाच्या किंवा वांग भाजी ही बनवायची म्हणलं तर मला मुगडाळ लागतो. त्यासाठी मुगडाळ आणलेली. हे आणलेली आहे हळद. मोठी लिस्ट आहे. काय कमी 3-1 हजार रुपये गेला भावा बहिणींना बाजारला. काय आता लागतंय म्हणले आपल्याला तर तुम्हाला सांगते, नवऱ्याला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, तरी पण नवरा घरात नीटनाटकं राहत नाही. काय सांगायचं हाय बरं हाय. ही आणली मॅगी. म्हणजे मॅगी का आणली मी तुम्हाला सांगते, जर मायरू राजू जर आला तर मायरू येणार साहजिकच आहे, तर तिला आवडते मॅगी खायला मायरीला. तर आणल्यात मी 5 पुढं मॅगीचं मायरूसाठी.
शॅम्पू, Dove shampoo. एकदाच बाजार भरलाय महिना दोन महिन्यात, टेन्शनच नको डोक्याला. पावसाचा आवाज येतो का? पाऊस चालू आहे बघा अजून आमच्याकडे. आणली लोणच्याची भरणी. कधी मसाले भात हे असलं तर म्हणजे आपलं करून खायला. त्यात राजूला तर आवडतं लय लोणचं जेवणाबरोबर खायला. जॅस्मिन तेलाची बाटली कितीची आहे? म्हणजे 90 रुपयाची. त्याच्यावर ही बारकी 20 रुपयाची फ्री फ्री भेटली, फ्री. या मोठ्या बाटलीभर ही फ्री भेटली आहे. आता सहसा पावसाळ्यामध्ये कसं आपला थोडा निरमा टाकला, भिजून घातले कपडे की धुवायला होते ते, एकतर वाळतच नाही ते कपडे लवकर. पावसामुळे कपडे काय वाळा नाही ते झालं, 2 दिवस झाले टाकला ते कपडे वाळा नाही ते घडी. कोलगेट मोठीच आणली आहे कोलगेट. आता मस्त तुम्हाला सांगते, भाऊ भाऊ यायचे ते म्हणून मुलबग बाजार भरलाय मी पण. आणि आपल्याला बी लागतंय घरात, म्हणजे जे न लागणाऱ्या गोष्टी सुद्धा खायत का नाही मी आणल्या, कारण की आता साखर घरात होती 1 किलो आहे तेव्हा त्याला झालं महिनाभर आणले, कारण की चहा तुमचं दाजी पेत नाही तर मी पण पेत नाही, तरी पण अजून 1 किलो साखर आणली, कारण की राजूला चहा लागतो, त्यामुळं 1 किलो साखर आणली बघा. ही आणली मी आंबारी चटणी. तर आंबारी चटणी कशासाठी आणली, शक्यतो मी आणतच नाही कधी पण, तरी पण आणली. तर कशासाठी आणली भाऊ बहिणीनं, आता पिंकीला तुम्हाला सांगते, पिंकी प्रेग्नेंट आहे, तर तिला ही आहे ना कांदा लसूण मसाला तिला खाऊ वाटतो, म्हणजे एकेकाची जरा शिसारा वेगळेच असते, बरोबर आहे का नाही? तर तिला खाऊ वाटतो, आवडतो. आणि कसं आहे माणसाने म्हणजे असं प्रेग्नेंट असल्यानंतर ना म्हणतात का नाही, जे आवडेल परत जे खाऊ वाटेल ते खावावं, नाही तर लेकराचा कान फुटतो असं म्हणते ती. तर तिला आवडतो हे कांदा लसूण मसाला, तर त्यासाठी मी तिच्यासाठी आणलेला आहे स्पेशल ही कांदा लसूण मसाला.
ही आणली आपली फेरान लावली. पाऊस तर चांगलाच चालू आहे भावा बहिणींना. राजूचा फोन आला होता, म्हणतोय तिकडं नाही म्हणतोय पाऊस, पण आमच्या तिथं पाऊस चाललाय. त्याला म्हणलं की बाबा आता भरपूर उशीर झालाय भाऊ बहिणींना, साधारणपणे तुम्हाला सांगते 5 साडेपाच वाजून वाजून गेलेले आहेत त्या. दवाखान्यात गेल्यामुळे त्याला उशीर झाला. तर म्हणलं की बाबा आता कसं आपल्याला नाही ही पण नाही. त्याला म्हणलं यायचं असलं पण या, पण म्हणलं काळजी घेऊन या. कॅरी बेऱ्या हे म्हणलं पिंकीला म्हणलं छत्री बित्री असली तर म्हणलं आपल्या गाडीवर धरावं का. आमच्या तर चांगला जोरदार पाऊस चालू आहे. आता पावसाचा दिवस आहे तर म्हणलं पाऊस तर येणारच आहे भाऊ बहिणी, त्यात काही विषयच नाही. हे आणलं तर आपल्या बिस्किट मायरेला चहा बरं ह्याच्याबरोबर खायला होत्याला किंवा मायरेच काय आपण काही खातोयच की, त्याचा काय विषय नाही. काय हे आणलं जिम जम, हे आणलं तर जिम जम. त्यातला मी एक खाल्ला बाया पुडा, मला लय भूक लागली होती भावा बहिणींना. त्यातला एक पुडा मी खाल्ला, 5 आणलं होतं, हे काही 4 आहे इथं. आणि हे आपल्या गुड्ड्याचं 5. आता हे नवीनच साबण आलाय, कुठला आहे? शिट्टी, शिट्टी साबण आहे ह्यो, शिट्टी. नवीनच आलाय, कसला आहे काय जणू आणलाय आता दुकानदार तर म्हणला काय चांगला नेऊन वापरून बघा. बरं म्हणलं असू दे चल. तर हे साबण आणलेलं आहे तर मी एक डझन आणलं ते साबण. हा लागतं तर पावसा आपल्या साबण हे घरात असलं म्हणजे आपलं टेन्शन नाही. तरी भांड्याची घासणी राहिली आणायची. त्याला म्हणलं आधी आपल्या देवाकडे न्यावं बघायला. नाही नाही त्यानं खुल्ला नुसतं ते. काय करायचं भावा बहिणीनं बघावं लागतंय की. बस आता तुम्हाला सांगते भांडणं झाले त्यांना झालं काय झालं तर आपल्याशिवाय तर कोण आहे पण नाही मग नीट नाटके राहत नाही की काय सांगायचं तुम्हाला.
किती केलं तर आता त्या पूनम ताईचं झालं, माझं झालं. कुठल्या बहिणीला वाटतं की आपल्या भावांचं वाईट व्हावं, काय व्हावं? कुठल्याच बहिणीला वाटत नाही हो. ती पण पूनम ताई पण तुम्हाला सांगते होता होईल करते, मी पण होता होईल एवढं करते. आम्ही दोघी करतो भावांसाठी, असं नाही की तीच मीच करते ती नाही करत, दोघी करत असतो आम्ही. पण विषय असा आहे की तिचं लांब हे असल्यामुळं जरा हे कानावर तर टाकते ती, म्हणजे असं जाते नाही ती तसं जास्त. आणि तिला बी लेकरा बाळाच्या तुम्हाला बघितलं, तुम्हाला सांगते भांडणं तंडणं झालं किंवा काय झालं, एक दिवस जरी असे आले तरी तुम्हाला सांगते लगेच दुसऱ्या दिवशी पळते घरी. तिच्या मागं आता पुरींची शाळा ही भरलेल्या एक असतं का. आणि आपलं आणलं थोडं साबण भांड्याचं, फेरण लावली, तिथं ठेवलाय गहू बांधून. तिथून गहू आणलाय चांगलं, 30 किलो गहू आणलं ते, एवढा आणलाय आता बाजार. तुम्हाला दाखवते पाऊस किती येतोय बघा. पाऊस चालूच आहे इकडं, आहे का? पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू पाऊस काय बंद नाही.